एक फारच वैयक्तिक असा प्रश्न म्हणता येईल. सारखी मंडळी आपल्याला विचारत असेल की आपल्याला एकच मुलगी. आता आपल्या देशामध्ये <laughs> साधारणपणे हा जो विचार आहे की मुलगा हवाच, या सगळ्या प्रकारात एकच मुलगी हा प्रकार असताना आपण कसं काय या गोष्टीसाठी लोकांना उत्तर देता, त्यांचं समाधान कसं काय करता?
या प्रश्नाला मला उत्तर द्यावं लागतात अनेक ठिकाणी. खेड्यापाड्यात गेल्यानंतर मला लोक म्हणतात, मुलगा असता तर बरं झालं असतं, उद्याच्याला शेवटी नाव चालवायला घराचं कोणीतरी पाहिजे, किंवा बरं वाईट झालं तर अग्नी द्यायला पाहिजे. मुलगा जर मुलाने अग्नी दिलं तरच वर स्वर्गाचा रस्ता खुला होतो. आता त्याच्यामध्ये बघण्याचा दृष्टिकोन आहे. मला असं वाटतं की अग्नी देण्याच्यासाठी कुणीतरी असला पाहिजे याची चिंता करायची का जिवंत असताना नीटनेटकं वागणार याची चिंता करायची. आणि मुख्य मुलगा आणि मुलगी याच्याकडे बघण्याचा जो भारतीय समाजव्यवस्थेतला दृष्टिकोन आहे तोच मुळी.